हां, तर बाळांनो लक्ष द्या. बघा, ज्या वेळेस ING येईल त्यावेळेस त्याला म्हणायचं इंग, इंग. र इंग रिंग, रिंग. थ इंग थिंग, थ इंग thing. Okay, next OWN own. OWN सोबत आला की याला आऊन असं म्हणायचं. मग बघा, डाऊन, ट आऊन टाऊन, ड आऊन डाऊन, ट आऊन town. Okay, next ILL ill. I आणि डबल एल आला की याला इल असं म्हणायचं. फ इल फिल, च इल chill, chill fill. Okay, next बघा, INK ink. याला इंक असं म्हणायचं. स्पेलिंग मध्ये बघा, प इंक पिंक, पिंक. हा इतका आहे ड्र आहे इंक, ड्र इंक ड्रिंक, पिंक आणि drink. Okay, next ITE ite, ite. ब आईट बाईट, क आईट काईट, बाईट आणि kite. EEP ip, ड इप डीप, क इप कीप, डीप कीप. नेक्स्ट बघूया, ATE eight, म एट मेट, ल eight late, late mate. Okay, str STR सोबत आला की याला म्हणायचं स्ट्र, स्ट्र, स्ट्र एंज स्ट्रेंज, स्ट्र एंज स्ट्रेंज, स्ट्र ए स्ट्रे, स्ट्र ए स्ट्रे.
टी आणि डब्ल्यू आलाय, याला आपण म्हणू ट्व, ट्व. मग बघा, ट्व आईन ट्वाईन, ट्व आईन ट्वाईन, ट्व इन ट्विम, ट्व इम ट्विम. ड्र, डी आणि आर सोबत आलेला आहे, याला म्हणायचं ड्र. का म्हणायचं? ड्र. ड्र एस ड्रेस, ड्र एस ड्रेस. ड्र ऑफ ड्रॉप, ड्र ऑफ ड्रॉप. ओके. डी आणि यू सोबत आला की याला म्हणायचं ड्यू. काय म्हणायचं याला? ड्यू असं म्हणायचं. Duty duty, due at duet, duty आणि डुएट. ओके, राहील लक्षात? सी आणि एल सोबत आला, काय म्हणणार? क्ल, क्ल, क्ल ॲप क्लॅप, क्ल ॲप क्लॅप, क्ल इन क्लीन, क्ल in clean, clap clean. Okay. C आणि यू आहे, याला आपण म्हणू Q, Q, cure, cure, cube, cube. Okay, cure आणि क्यूब. क्र, सी आणि आर सोबत आला की त्याला आपण म्हणू क्र, क्र आ ब क्रॅब, क्र आ आणि ब क्रॅब. क्र एट क्रेट, क्र एट क्रेट. क्यू आणि यू सोबत आला आहे, याला म्हणायचं क्व, क्व, क्व इल, क्व इल क्विल, क्व इज, क्व आणि is quiz, quill quiz.
BL सोबत आला आहे, याला म्हणायचं ब्ल, ब्ल, ब्ल एड ब्लेड, ब्ल एड ब्लेड, ब्ल एम ब्लेम, ब्ल एम ब्लेम. हा जी आहे आणि हा आर आहे, सोबत आला काय म्हणणार? ग्र, ग्र, ग्र ॲब ग्रॅब, ग्र ॲब ग्रॅब, ग्र एड ग्रेड, ग्र एड ग्रेड. पुढचा बघा, एफ आणि एल सोबत आलेला आहे, याला म्हणायचं फ्ल, फ्ल, फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल इप फ्लिप, फ्ल इप फ्लिप. एफ आणि एल होता, आता आहे एफ आणि आर, याला म्हणायचं फ्र, फ्र, फ्र ई फ्री, फ्र ई फ्री, फ्र एम फ्रेम, फ्र एम फ्रेम, फ्री फ्रेम. आता बघा, एस एच एवढा आला की आपण त्याला श म्हणतो, बट एस एच आणि आर सोबत आले की याला म्हणायचं श्र, श्र. बघा, श्र इंक, श्र इंक, श्रिंक, श्र एड, श्र एड, श्रेड, श्र इंक श्रिंक, श्र एड श्रेड. येते लक्षात? ठीक आहे. नेक्स्ट, यम आणि यू आला बेटा इथे बघा, याला म्हणू आपण म्यू. काय म्हणू? Mu, music, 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 mu ट, म्यू ट, म्यूट, म्यूट. ओके, राहील लक्षात? ठीक आहे, मग सर्वांनी हे पाठच करून यायचं, उद्या क्लासमध्ये मी विचारेन. ओके, नेक्स्ट, BR आलाय, याला म्हणायचं ब्र, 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 ब्र एव, ब्र एव, ब्रेव, ब्रेव. ब्र एक, ब्र एक, ब्रेक, ब्रेक. आलं लक्षामध्ये? ठीक आहे.